DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
शहराला सांस्कृतिक चेहरा देणारे भाऊसाहेब भोईर चिंचवड विधानसभेचे आमदार होणार, लढण्याचा निर्धार, पत्रकार परिषदेतून केली भूमिका जाहीर. चिंचवड विधानसभेतून ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. आज झालेल्या पत्रकार परिषदेत भाऊसाहेब भोईर यांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली. याचबरोबर येत्या 2 ऑक्टोबरला मतदारसंघात कार्यकर्ता निर्धार मेळाव्याचं आयोजन करत आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत. बुधवारी 2 ऑक्टोबरला सायंकाळी 5 वाजता रहाटणी येथील थोपटे लॉन्स या ठिकाणी हा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आलाय. भाऊसाहेब भोईर म्हणाले की गेली अनेक वर्ष मी नगरसेवक म्हणून या शहराचं प्रतिनिधित्व करत आलेलो आहे. उद्योगनगरी म्हणून ओळख असलेल्या या शहराला सांस्कृतिक नगरी ही ओळख निर्माण करून देण्यासाठी मी सतत प्रयत्नशील आहे. चिंचवड विधानसभेमध्ये असलेल्या घराणेशाही आणि दडपशाहीमुळे या मतदारसंघात विकासाचं केंद्रीकरण होऊ शकलं नाही. केवळ स्वतःच्या राजकीय आणि आर्थिक फायद्यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या सत्तेचा वापर केलाय. मला वैयक्तिक कोणावरही टीका करायची नसली तरी जनतेला सर्व वस्तुस्थिती माहिती आहे आणि त्यामुळेच या मतदारसंघातील जनतेला आता बदल हवाय. या सर्व परिस्थितीचा विचार करून माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यावर आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरायचं निश्चित केल्याचं भोईर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. मतदारसंघात मतदारांची संख्या वाढली, मात्र समस्या जैसे थेच आहे. त्यामुळे 24 तास पाणी पुरवठ्याचा प्रश्न असू द्या, वाढती वाहतूक कोंडीची समस्या असो की घनकचरा व्यवस्थापन, याकडे आतापर्यंत इथल्या सत्ताधाऱ्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केलं आहे. हेच प्रश्न घेऊन मी मतदारांच्या पाठिंब्यावर या निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय. मोरया गोसावींची भक्ती हाच माझा पक्ष आणि चाफेकरांची क्रांती हेच माझं ध्येय असल्याचं भोईर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.